बुलढाणा लोकसभेची निवडणूक दोन्ही शिवसेनेसाठी अतिशय प्रतिष्ठेची असताना मतदानाला दहा दिवस शिल्लक असतानाच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठे भगदाड पडले आहे. उद्धव ठाकरे गटाचे वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख शरद हाडे यांच्यासह सात पदाधिकारी आणि सातशे ते आठशे कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. तर उद्धव ठाकरे यांच्याकडे सक्षम पर्याय असताना देखील त्यांनी नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली आहे. आपण जिल्हा परिषद निवडणुकीत दोन हजार मतांनी खेडेकर यांचा पराभव केला होता. जे जिल्हा परिषद निवडून येऊ शकत नाही त्यांना उमेदवारी दिल्याने जिल्हा प्रमुखाने मॅच फिक्सिंग केल्याचा आरोप देखील शरद हाडे यांनी केला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, बुलढाणा.
हो, काल आपण उद्धव ठाकरे गटातून शिंदेच्या शिवसेनेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या समोर प्रवेश केलाय. इथल्या जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत नरेंद्र खेडेकर यांच्या संदर्भात काय नेमकी आपली नाराजी आहे?
यांच्या संदर्भात नाराजगी म्हणजे ज्यावेळी हे काँग्रेसमध्ये होते त्यावेळी जिल्हा परिषद हे काँग्रेसकडून लढले, त्यावेळी मी शिवसेनेचा उद्धव साहेबाच्या गटाकडून निवडून आलो. मी पंचवीसशे साठ वोटिंगनं त्यांचा पराभव केलेला आहे. ते काय खासदारकी लढू शकतील? त्यांची कोणती लायकी आहे खासदारकी लढायची? आणि विशेष म्हणजे कोणते कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे कोणीच नाही राहिला चिखली चिखली तालुक्यात नाही, इथं जिल्ह्यात कुठून राहणार? प्रॉपर जिथले तिथलेच नाहीये.
तुम्ही किती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी
आठ पदाधिकारी आणि हजार पाचशे कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला.
अजून इतर काय नेमक्या नाराज आहे त्यांच्या?
आमच्या सर्वच उद्धव साहेबावर नाराज आहे. सरळ सरळ आम्ही जाऊन तिथे मातोश्रीला वापस आलो, इथून पब्लिक घेऊन गेलो किंवा चला आमच्या समस्या ऐका, हे जिल्हा प्रमुख कोणत्याही कामाचे काम करत नाहीत. त्याच्यानंतर हे सहसंपर्क प्रमुख म्हणून दिले. हे पहिले काँग्रेसमध्ये होते ना रुबो, एका खानदानी सैनिक थोडी इकडे तिकडे जाऊन इकडे यायचं, नंतर जिकडे तिकीट भेटतील तिकडे जायचं किंवा काही करायचं, ह्या कोणत्या गोष्टी आम्ही सहन करू शकणार नाही. ही समस्या घेऊन आम्ही उद्धव साहेबापर्यंत गेलो, पण उद्धव साहेबांनी आमचे कोणत्याही प्रकारची समस्या कुठलीही ऐकली न करता आमच्या विरोधात यांना तिकीट देऊन टाकलं.
बरं, महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यामध्ये फिक्सिंग झाल्याचा आरोप होतो.
आणि असं निश्चित शंभर टक्के आहे.
कशी फिक्सिंग झाली असेल?
तर काय जिल्हा प्रमुखांनी जे काय केलं असेल त्याचं आता आपल्याला काही एवढी आयडिया नाही त्यांची, पण ऐकाय समस्या कोणत्या आम्हाला विश्वासात घेऊन कोणत्याही गोष्टी केलेल्या नाही.